काय दवाखाना बंद आहे?
नाही, हसू नका येऊन देऊ. सिरियसनेस येऊ.
येऊ का मी?
सिरियस टाका. ऍक्शन.
दवाखाना बंद आहे वाटते. डॉक्टर साहेब, ओ काय करताय? हे दवाखाना का बरं बंद आहे?
हा बरं, बंद आहे म्हणजे तिकडं काम चालू आहे ना, म्हणून इकडं शिफ्ट करायला.
अच्छा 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 अच्छा.
हा
माझ्या छातीत ना लई धडधड करतो हो डॉक्टर साहेब.
लय धडधड. झोपा
कुठे इथे?
मग त्याला काय फरक आहे, तिथं काय आणि इथं काय. आता तिथं काम चालू आहे म्हणून इथं पेशंट चेक करतो मी.
हो डॉक्टर साहेब,
काय याच काय
तुम्ही हे काम करते हो?
हे काम करताय म्हणजे हे सगळं आपलंच आहे ना, दवाखान्यातलंच काम आहे ते, माझ्या घरचंच आहे ना. झोपा तुम्ही झोपा, काय तकलीफ आहे मला चेक करू दे ना. तुमचं काय धडधड होतं मी पाहिल्याशिवाय काय करणार आहे मला. झोपा ना तुम्ही. हो असे पाय करा, इकडं तिकडं डोकं करा, चपला काढून ठेवा. हा असं.
लई छाती धडधड करते हो डॉक्टर साहेब.
कशामुळं काय बीपी वाढला का? चेक करतो थांब मी.
काय माहीत नाही, खूप छाती धडधड करताय.
रात्री काय खाल्लं होतं तुम्ही?
मी ना बटाट्याची भाजी.
हा सर थांबा, घ्या श्वास. हा सोडा सोडा. हा बस, काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला एक इंजेक्शन देतो आणि गोळ्या देतो. वा त्या अंग पालतं झोपा, त्या अंग ना इंजेक्शन देतो ना.
बरं बरं, हरू द्या डॉक्टर साहेब इंजेक्शन.
हळूच द्याव का?
लई लोक कल्ला करते बाहेर, डॉक्टर लई जोराने इंजेक्शन देते म्हणून.
नाही नाही काय नाही काय नाही. तुम्ही एक काम करा, देतो मी इंजेक्शन. पा
आ काय डॉक्टर साहेब?
बास द्या, चोळून चोळून द्या, चोळून द्या, चोळून द्या, चोळून द्या.
अरे
कसं आहे, हळूच दिलं ना. उठा, उठून बसा, उठून बसा. हा पा पा काय टेन्शन नाही घेऊ.
काय डॉक्टर साहेब,
द्या चोळून द्या तुम्ही, नाही तर प्रॉब्लेम होईल तुम्हाला मॅडम.
नाही डॉक्टर साहेब, गावात लोक बोलते ना ते खरंच आहे. ढोराला इंजेक्शन देते असं लई दे जोरान दिलो डॉक्टर साहेब.
अहो तशा तुम्ही क्लिअर होणार आहे का मॅडम? बरं ती फी देऊन जा ना.
देतो फी, घरी राहिले आहे पैसे आणि मी आणून देतो, नाही तर पाठवून देतो.
हा हा
लई जोराने ढोराले ढोराले सुई देते अशाने दिली हो.
फोन पे करा तेवढं. मला मा दवाखान्याचं काम चालू आहे, मला पैशाची गरज आहे मॅडम.
देतो, आणून देतो साहेब, डॉक्टर साहेब आणून देतो.
या लवकर. यायला सकाळची बोनी नाही.